राजकारण किती खालच्या पातळीवर घसरू शकतं याची काही सीमा असते का निवडणुकीत प्रतिस्पर्धाचा पराभव करणं वेगळा आणि त्याचा अस्तित्व नाकारणं त्याच्या टाकण्याची भाषा करणं हे वेगळं असतं सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात विशेषतः लातूर मध्ये जे काही घडतंय ते पाहून आपल्या राज्यातील प्रत्येक माणसाला हा प्रश्न पडलाय की तीच भाजपा आहे का जी एकेकाळी अटल बिहारी वाजपेयी आणि गोपीनाथराव मुंडे यांनी उभी केली होती घटना आहे पाच जानेवारी दोन हजार ची लातूर महापालिकेच्या प्रचारासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आले होते कार्यकर्त्यांचा उत्सव पाहून त्यांनी एक विधान केले जे आता महाराष्ट्राच्या राजकारणात एक वादळ निर्माण करत ते म्हणाले लातूर मधून विलासरावांच्या आठवणी नक्कीच पुसल्या जातील आता विचार करा मित्रांनो ज्या व्यक्तीने दोन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पद भूषवलं ज्याने केंद्रात मंत्री म्हणून काम केलं आणि ज्यांच्या जाण्यानंतर गोपीनाथराव मुंडेंना सर्वात जास्त दुःख झालं होतं त्याच विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसण्याचं स्वप्न आजची भाजपा बघते यात विशेष म्हणजे या विधानानंतर भाजपच्या कोणत्याही मोठ्या नेत्याने दिलगिरी व्यक्त केली नाही किंवा या विधानाचा साधा निषेधही केला नाही आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या लातूर लातूर महापालिकेच्या या हाय व्होल्ज ड्रामाच्या विश्लेषण करणार आहोत विलासरावांचा वारसा भाजप भाजपसाठी का महत्वाचा आहे मागच्या काही वर्षात देशमुखांचा गड कसा ढासळत गेला आणि सर्वात म्हणजे ज्या गोपीनाथ भाजपला गावा नेलं त्यांच्या मित्र विलासराव देशमुखांची आठवण पुसताना भाजपला आपल्या जुन्या संस्काराचा विसर पडलाय का नमस्कार मी गंगाधर गडदे मित्रांनो कोणत्याही नेत्याच्या आठवणी पुसणं इतकं सोपं असतं का हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी हे बघावं लागेल की विलासराव देशमुख लातूर साठी नेमके काय होते लातूर दुष्काळी भागात मांजरा प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांनी सहकार क्षेत्र उभं केलं शेतकऱ्यांच्या उसाला भाव मिळवून देण्यापासून ते लातूर मध्ये शैक्षणिक हब बनवण्यापर्यंत प्रत्येक विटावर विलासरावांचं देशमुखांचं नाव कोरलं गेलं आहे त्यांचं काम फक्त लातूर मर्यादित नव्हतं मुंबईचे विलासराव देशमुख इस्टर्न फ्री असो किंवा महाराष्ट्राचा औद्योगिक विकास त्यांची छाप पुसणं म्हणजे इतिहासाचे पानं फाडण्यासारखं आहे अभिनेता रितेश देशमुखने दोन दिवसापूर्वी अत्यंत मार्मिक शब्दात भाषेला सुनावलं लिहिलेलं पुस्तक येतं पण कोरलेलं पुस्तक येत नाही हे वाक्य आज प्रत्येक लातूरकरांच्या काळजाला भिडले पण रवींद्र चव्हाणांच्या त्या विधानाचा खराच फटका भाजपला कुठे बसला असेल तर तो आहे भाजपच्या मूळ डीएनए वर तुम्हाला माहित आहे का लातूर मध्ये एक असं दृश्य आहे जे देशातल्या इतर कोणत्याही शहराला पाहायला मिळत नाही तिथे एका चौकात विलासराव देशमुख यांचा पुतळा आहे आणि त्यांच्या अगदी शेजारी लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा पुतळा आहे हे फक्त दोन पुतळे नाही तर ते महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचे आणि पक्षविरहित मैत्रीचे प्रतीक आहे गोपीनाथराव मुंडे आणि विलासराव देशमुख दोघेही दोन विरोधी पक्षात पण एक भाजपचा फायर ब्रँड नेता तर दुसरा काँग्रेसचा संयमी चेहरा विधानसभेत मुंडे विलासरावांच्या सरकारवर तुटून पडायचे त्यांच्या सरकारच्या भ्रष्टाचाराचे वावडे काढायचे पण सभागृहाबाहेर ते एकमेकांचे जीवलग मित्र होते त्यांची मैत्री इतकी घट्ट होती की अनेकदा विलासराव म्हणायचे माझं सरकार पाडण्याचा टेंडर फक्त माझ्या मित्राकड म्हणजेच गोपीनाथरावकडे आहे त्या काळी गोपीनाथराव लातूर मध्ये येऊन विलासराव देशमुख टीका करायचे तर विलासराव बीडमध्ये येऊन गोपीनाथराव मुंडे यांच्यावर टीका करायची पण सभा झाली की दोघे मित्र एक येऊन गप्पा मारायचे ही होती आपल्या राज्यातली राजकीय संस्कृती आणि त्यानंतर विरोधी ने पक्ष नेते म्हणून जे काम सभागृहा जे पाहिलं की खिलाडू वृत्ती कशी असावी सरकारवर आरोप करत असताना फैली झाडत असताना सुद्धा वैयक्तिक पातळीवर कुठली टीका येऊ द्यायची नाही हे गोपीनाथरावजी मुंडे यांच्याकडनं आपण सर्वांनी शिकलं पाहिजे जी मुंडे देशमुखांनी बनवली होती गोपीनाथरावांनी जी भाजप महाराष्ट्रात उभा केली ती माणसं जोडणारी भाजप होती त्यांनी कधीही विरोधकांची अस्तित्व संपवण्याची भाषा केली नाही त्यांनी संघर्षातही सभ्यता पाळली पण आज प्रश्न पडतो की ज्या गोपीनाथ रावांनी विलासरावांच्या मैत्रीला जागून राजकारणातला कडवटपणा कमी केला त्याच गोपीनाथरावांच्या पक्षाचे आजचे वारसदार आपल्याच नेत्यांच्या मित्रांच्या आठवणी पुसण्याची भाषा करत आहेत एक विरोधी पक्ष नेता एक चौफेर आणि टीका करताना सुद्धा टीका लागणार नाही टीका आपण करतो पण माहीयेत कुणाला बोचेल अशी टीका गोपीनाथरावने कधी केली नाही मला मुद्दाम सांगितलं ही नवी भाजप नक्की कोणाचा वारसा चालवते वाजपेयी मुंडेचा की सत्तेच्या धुंदीत असलेला अहंकाराचा हा प्रश्न आज लातूर मधील प्रत्येक जुना भाजप कार्यकर्त्याला पडला असेल जो मुंडे ना आता भावना बाजूला ठेवून थोडा आकडवाडीचे आकडवाडीकडे आणि रियालिटी कडे ओळूया भाजपला इतका आत्मविश्वास का आलाय कि ते देशमुखांच्या आठवणी पुसण्याची भाषा करत आहेत याचं कारण मागच्या काही वर्षातली देशमुखांची राजकीय कामगिरी एकेकाळी लातूर म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे देशमुख असं समीकरण होतं पण चौदा नंतर हे समीकरण बदलायला सुरुवात झाली देशमुखांचा या बाल किल्ल्यात भाजपने दोन हजार सतरा मध्ये पहिल्यांदा महापालिका जिंकली हा देशमुखांसाठी सर्वात मोठा धक्का होता तसेच नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत लातूर ग्रामीण मधून विलासराव देशमुखांचे धाकटे पुत्र धीरज देशमुख यांचा पराभव झाला भाजपच्या रमेश कराडने त्यांचा पराभव केला ही घटना सामान्य नाही तर लातूर ग्रामीण हा देशमुखांचा होमपीच आहे तिथे पराभव होणं म्हणजे गड ढासळ्याचे लक्षण आहे आणि लातूर शहर मतदारसंघातून अमित देशमुख जिंकले पण त्याच मताधिक खूपच घटलं होत त्यांच्या विरोधात भाजपच्या अर्चन पाटील चाकूरकर यांनी दिलेली लढत काँग्रेसच्या डोळ्यात अंजन घालवणारी होती आज लातूर मध्ये देशमुखांची ती पूर्वी सारखी दहशत किंवा पकड राहिलेली नाही हे सत्य आहे अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांच्या जनतेशी तुटलेला संपर्क आणि भाजपचे मायक्रो मॅनेजमेंट यामुळे हा गड पोखरला गेला आणि म्हणूनच भाजपला वाटतं की काय एक शेवटचा धक्का दिला की देशमुखांचा ब्रँड कायमचा संपेल पण देशमुखांची ताकद कमी झाली आहे तर ती ही महापालिका निवडणूक भाजपला सोपी असायला हवी पण तसं नाही उलट ही निवडणूक भाजपला आता चांगली जड जाते रवींद्र चव्हाण यांच्या एका विधानाने आता सगळी बाजी पलटली आहे लातूरच्या जनतेसाठी विलासराव फक्त राजकारणी नव्हते तर ती एक अस्मिता होती जेव्हा बाहेरून आलेला नेता स्थानिक लोकनेत्याचा अपमान करतो तेव्हा सामान्य माणूस पेटून उठतो भाजपने विकासाचा मुद्दा सोडून विलासरावांच्या आठवणीने हल्ला केला आणि तिथंच काँग्रेसला एक इमोशनल कार्ड मिळालं विधानसभेच्या आणि लोकसभेच्या धक्क्यातून सावरून अमित आणि धीरज देशमुख आता पुन्हा एकदा ऍक्टिव्ह मोड मध्ये आले त्यांनी ही निवडणूक वैयक्तिक प्रतिष्ठेची केली आहे त्यांना माहित आहे की जर महापालिका गेली तर लातूरच्या राजकारणातून देशमुख हे नाव खरोखरच पुढलं जाईल त्यामुळे त्यांनी आपली संपूर्ण ताकद पैसा आणि लावली आहे भाजपने लातूर मध्ये इतर पक्षातील आलेले सामावून घेतलंय त्यामुळे भाजपचे मूळ कार्यकर्ते नाराज आहेत त्यातच रवींद्र चव्हाण सारख्या नेत्यांच्या वक्तव्यामुळे गोपीनाथ मुंडे भाजपचा जुना आणि कोर वोटर सध्या अस्वस्थ आहे ही नक्की तीच भाजप आहे का हा प्रश्न त्यांना सतवतोय मित्रांनो लातूरची ही निवडणूक फक्त एका शहराची नाहीये ही भाजपच्या बदलत्या चेहऱ्याचं प्रतिबिंब आहे एक काळ होता आता जेव्हा भाजपमध्ये प्रमोद महाजन गोपीनाथ मुंडे यांसारखे नेते होते ते विरोधकांचा पराभव करायचे पण त्यांना संपवण्याची भाषा करत नसत ते मैत्री जपायचे पण आजची जी भाजप वेगळी आहे तिचं धोरण काँग्रेस मुक्त भारत वरून आता विरोधक मुक्त भारत कडे चाललंय का लातूर मध्ये दे देशमुखांना संपवणं बारामतीत पवारांना संपवणं आणि मुंबईत ठाकरेंना संपवणं ही संपवण्याची भाषाच लोकशाहीसाठी किती घातक आहे जेव्हा तुम्ही एखाद्या नेत्याच्या आठवणी पुसण्याची भाषा करता तेव्हा तुम्ही फक्त त्या नेत्याचा अपमान करत नाही तर त्या नेत्याला मदन करणाऱ्या लाखो लोकांच्या भावनांचा अपमान करता गोपीनाथ मुंडे हयात असते तर त्यांनी आपल्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाला असं विधान करू दिलं असतं का पंधरा जानेवारीला लातूरकर मैदानाला जातील त्यांच्या समोर दोन पर्याय आहेत एक ज्यांनी लातूरला पाणी दिलं आणि एक ओळख दिली त्या देशमुख कुटुंबाला भाजपच्या मॉडेल मॉडेलला स्वीकारून देशमुखांच्या घराने शाहीला पूर्णविराम देणं पण या निवडणुकीत एक गोष्ट नक्की झाली आहे भाजपने विलासरावांच्या आठवणी पुसण्याची भाषा करून त्या आठवणींना पुन्हा एकदा गडद केला आहे आज लातूरच्या चौका चौका चहाच्या टपरीवर पुन्हा एकदा विलासराव आणि गोपीनाथ राव आणि विलासरावांच्या मैत्रीची चर्चा सुरू झाली आहे कधी कधी प्रतिस्पर्धाला संपवण्याच्या नादात आपण त्याला अजून मोठं करतो हे इतिहासात वारंवार सिद्ध केले लातूर मध्ये हेच होणार आहे का तुम्हाला काय वाटतं राजकीय फायद्यासाठी जुन्या नेत्यांची आठवणी पुसण्याची भाषा करणे योग्य आहे का आणि गोपनाथ मुंडे असते तर त्यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली असती तुमचं मत खाली कमेंट मध्ये नक्की सांगा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि तुम्ही माझ्या या चॅनल वरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा धन्यवाद